नमस्कार. Marathwada Neta फेसबुक आणि यूट्यूब लाईव्हमध्ये मी आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आज केंद्राचं अर्थसंकल्प केंद्रीय मंत्र्यांनी जाहीर केला आणि अशा एका परिस्थितीमध्ये मी अत्यंत गंभीर पण महत्त्वपूर्ण विषयावर बोलण्याचं धाडस करत आहे. नव्हे, मला बोलावंच लागेल असं मी ठरवलं आहे, कारण शेवटी का गप्प बसायचं? मला आठवतंय, वर्तमानपत्राचा संपादक पत्रकार हा जागल्या असतो, वॉच डॉग असतो, काय तो अठरा नक्या आणि खेटर राख्या नसतो. त्यांनी समाजाला जागं केलं पाहिजे, जागते रहो म्हणलं पाहिजे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये दैनंदिन हवेचं प्रदूषण, पाण्याचं प्रदूषण, वायूचं प्रदूषण आणि वैचारिक प्रदूषणानं, जातीयवादानं आपण सगळे सडून नासून आपले मेंदू असे झालेले आहेत. दुसऱ्या बाजूला राजकारणाचा खेळ खंडोबा कधी कुठं काय होईल, कोण कोणत्या पक्षात येईल, आणि अशा एका परिस्थितीमध्ये प्रत्येकजण आमदार व्हायचा, कोणी खासदार व्हायचा, कोणी नगरसेवक व्हायचा, कोणी आणखीन काय व्हायचा प्रयत्न करत आहे. पण आज अर्थसंकल्पाच्या विषयावर बोलत असताना माणसं ही शॉर्टकटनं करोडपती व्हायच्या नादाला लागलेली आहेत. काहीही करायचं, कसंही करायचं, बैमानी करायची, दगाफटका करायचा, पण शेजारच्याच्या गाडीपेक्षा माझी गाडी भारी असली पाहिजे, शेजारच्याच्या घरापेक्षा माझं घर भारी असलं पाहिजे, माझ्या अंगावर कपडे चांगलं असलं पाहिजे, काय घरात नाही दाना आणि हवालदार म्हणा, ही प्रवृत्ती लहान पातळीवर होती, आता ती मोठ्या पातळीवर निर्माण झालेली आहे. मला आठवतंय, माजी सहकार मंत्री जयप्रकाशजी मुंदडा, माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर आणि त्यावेळा सहकारातले एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व वसंतरावजी नागदे हे बोलले होते त्या कार्यक्रमामध्ये की वर्तमानपत्रांनी, त्यावेळेस सोशल मीडिया एवढा पॉवरफुल नव्हता की वर्तमानपत्रांनी बँकेच्या विषयी बातम्या जे देत असताना जागरूकपणे दिल्या पाहिजेत, अलर्ट राहिलं पाहिजे. घाईघाईत ब्रेकिंग न्यूजच्या नादामध्ये बँका, पतपेढ्या तसंच मल्टीस्टेट हे उद्ध्वस्त होणार नाहीत याची खबरदारी घेतली पाहिजे. ते उस्मानाबाद जनता बँकेच्या शाखेच्या निलंगा शाखेच्या उद्घाटनाच्या वेळेस बोलले होते. निश्चित थोडं म्हण आहे मराठीत, थोडं बघणाऱ्यांनी लाजावं, थोडं करणाऱ्यांनी लाजावं. आता सगळ्यांनीच लाज लज्जा सोडलेली आहे आणि अशा एका परिस्थितीमध्ये काहीच जमना गेलं तर चला एखादी पतपेढी काढू, काहीच जमना गेलं तर चला एखादी मल्टीस्टेट काढू. आणि मल्टीस्टेटचं पेव एवढं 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 वाढत चाललेलं आहे आणि खऱ्या अर्थानं consumer is king of market म्हणत असताना, आज ग्राहक राजा म्हणत असताना लोकांना वाढीव व्याज दर दिल्यामुळं लोक पैसे डिपॉझिट करतात. धक्कादायक म्हणजे काही मल्टीस्टेटच्यानी तर डिपॉझिट देणाऱ्याला पैसे दिलेले आहेत. जे असेही म्हणतात ना, उष्ट्या हातानं कावळा हाकलत नाहीत, अशाही माणसांनी करोडो रुपयाची ठेवी दिलेल्या आहेत. काही लोकांनी तर आपल्या आयुष्याची पुंजी त्या संस्थेमध्ये एफ डी केलेली आहे, कारण बाहेर बारा टक्क्यापर्यंत व्याज मिळतं, इथं तेरा टक्के मिळतं आहे. मी काही सहकारी बँकेचे एम डी यांचाही आपल्याला नाव घेता येऊ शकतंय, पण नावाची गोपनीयता आपण पाळणार आहोत. आपण कुणाचंही, त्यांनीही जवळजवळ काही कोट रुपये डिपॉझिट केलेले आहेत. नुकताच खरं खोटं देवाला ठाऊक, लातूरमधील एक व्यक्तीनं आपल्या पैशाचं काय होणार याचा ताणतणाव येऊन त्याची प्रकृती बिघडली, त्याचा मृत्यू झाला. शेवटी फेसबुकवर व्हॉट्सअपवर मेसेज फिरला की फलाण्या मल्टीस्टेट पुढं ही डेड बॉडी नेऊन ठेवली जाणार. पण शेवटी एक मानवतेच्या दृष्टिकोनातून ते विषय थांबला, त्याला पैसे दिले, फोन केला वगैरे वगैरे वगैरे. आता कुंठेची मल्टीस्टेट, त्या कुंठेच्या मल्टीस्टेटमुळं अनेक मल्टीस्टेट ह्या धक्क्याला लागायची, उद्ध्वस्त व्हायची वेळ आलेली आहे. मित्र हो, कोणतीही बँक, कोणतीही पतपेढी, कोणतीही संस्था ही निश्चित म्हणजे ॲश्युरन्स गॅरंटीशिवाय लोन देत नाही. पण काही लोकांनी इकडून तिकडून पैसे काढून इकडं पैसे घातले, असेही प्रकार घडलेले आहेत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये श्रीमंत होण्याच्या काय नादामध्ये अपना सपना मनी मनी, पैसा पैसा क्या करता है, पैसे पे तो क्यों मरता है म्हणत असताना सुद्धा अत्यंत जबाबदारीनं सांगावंसं वाटतं, मित्र हो, जागे राहा. पैसा गुंतवत असताना विचार करा. आपण पतपेढीमध्ये पैसा गोळा करतो, आपण मल्टीस्टेटमध्ये गोळा करतो, शेवटी तुमचा पैसा आहे, तुम्ही कुठं गुंतवायचा हे तुम्ही ठरवायचं आहे, आम्ही नाही सांगू शकणार, कारण तो आम्हाला अधिकारी नाही. मी म्हणणार नाही ह्या मल्टीस्टेटचा व्यवहार बरोबर आहे, त्या मल्टीस्टेटचा व्यवहार बरोबर नाही, पण मल्टीस्टेट ही लॉंग टर्ममध्ये एक गंभीर समस्या होऊ शकते. याचा अर्थ काही मल्टीस्टेटला मी म्हणणार नाही. आता पतपेढी, आता काका कोयटे आम्ही पाहतो की एक चांगले देश पातळीवरच्या पतपेढ्याचे अध्यक्ष आहेत. निश्चित काही पतपेढ्या अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत, व्यवहार प्रॉम्प्ट आहेत, एन पी ए कमी आहे. आमचं लातूरचे नितीन सेठे, नंतर आपले मंगेश सोमानी आणि त्यांचे सहकारी चांगल्या पद्धतीनं, राजकिशोर मोदी हेही चांगल्या पद्धतीनं पतपेढी चालवत आहेत, बँक चालवत आहेत. लातूर अर्बन बँकही चांगल्या पद्धतीनं चालले. निश्चित लोक जेव्हा कर्ज मागतात तेव्हा पाया पडतात, गयावया करतात, जर कुठं चालत असेल तर काही देऊन घेऊन मिळते का बघतात. आणि अशा एका परिस्थितीमध्ये मित्र हो, जागे राहा, बचत करताना गांभीर्यानं विचार करा. मध्यंतरीचा काळ असा होता की रिअल इस्टेट गोत्यात येते की काय अशा प्रकारचं वातावरण झालं होतं. आता रिअल इस्टेट थोडी सावरलेली आहे. मग आपण मेंढरासारखं सोयाबीन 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 करत असताना मध्यंतरी अनेक काय लोकांची नावं की हे पन्नास कोटीच्या तोट्यात, ते दीडशे कोटीच्या तोट्यात, अमका दाळवाला एवढ्या कोटीच्या तोट्यात, अशा प्रकारच्या अफवा होत्या. आम्ही प्रत्यक्ष काही लोकांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. शेवटी या सर्व गोष्टीचा विचार करत असताना काही गगनभरारी घेण्याचा आणि माल आणि पाणी याचा विचार न करता ज्या पद्धतीनं कर क्या हो किसने जाना असं म्हणत असताना यंत्री मंत्री संत्री अशा प्रकारचे काही मंडळी चक्क वर्तमानपत्रात जाहिरात देतात आणि लातूरात लोक हवालदिल होतात. एक गुड नेम जसं रामेश्वर बद्दल बाबा not good not bad, काय काही जण बॅड म्हणतील, काही जण गुड म्हणतील, काही जण वर्स्ट म्हणतील, पण सो कॉल्ड माणसं जेव्हा एखाद्या उद्योगामध्ये अडचणीत सापडतात त्यावेळेला मात्र लोक हवालदिल होतात. आणि अशा एका परिस्थितीमध्ये काही मल्टीस्टेट ह्या प्रचंड प्रचंड अडचणीत आहेत. मग आम्ही या संदर्भात वेगवेगळ्या लोकांशी चर्चा करण्याचा, संपर्क साधण्याचा, बोलण्याचा प्रयत्न केला असताना ह्यांच्याकडं प्रॉपर्टी असते, ह्यांच्याकडं डिपॉझिट असते, गेलेला पैसा तात्काळ मिळू शकत नाही, पैसा बुडत नाही. तर जाणकार आर्थिक विश्लेषक म्हणतात की आता हा पैसा मिळू शकत नाही. अहो, काही माणसं तर अशी आहेत की जी माणसं घरी आल्यानंतर चहा पाजवायचा का नाही पाजवायचा असा विचार करणारे अग्रभागी असलेले, काय काय वाल म्हणजे भिंत नाही, तर अशा प्रकारची माणसं ही दोन दोन कोटीचं एफ डी करतात, कोणी पन्नास लाखाचं एफ डी करतंय. आणि असा एक तुम्ही म्हणाल यार तुम्ही असं गोल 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 का बोलता? अकलमंद को इशारा काफी आहे. मी काय बोलतोय हे ज्याला समजायचं आहे त्यांनी समजू शकतंय. आपण डिपॉझिट करत असताना आपण विचार करायला पाहिजे, आपण काय करत आहोत, आपली गुंतवणूक किती आहे, आपलं व्याज किती मिळतंय. उगा कोणीतरी म्हणलं की आम्ही एवढा व्याज देतो, तेवढं व्याज देतो, नाकाल नदा नाकाल लागू. कारण समझ समझ कर समझ को समझो, लाख समझाया वो ना समझा वो मेरे समझ में बेसमझ है. गगनात भरारी घेत असताना तुमच्याकडं माल किती आहे आणि पाणी किती आहे याचा सुद्धा तुम्ही विचार केला पाहिजे. डाळ मार्केट डाऊन का अप होत असताना काय कल क्या था, यंत्री मंत्री संत्री या सगळ्यांनी विचार करणं गरजेचं आहे. लातूरमध्ये हुकुमचंद कलंत्री एक वेल नोन पर्सन आहे, कीर्ती गोल्ड एक वेल नोन पर्सन आहे की अशा एका परिस्थितीमध्ये की कीर्ती गोल्डनं एवढं कमवलं म्हणजे किती आहे, मदरनं मी काढलं, गाडी घेतलं, बघ बांधलं, किती आहे. पण आपण त्याचा भूतकाळ, त्याच्या हाल अपेष्टा, त्याचं अंतरंग, तो किती मेहनत करतो, किती मरमर करतो, किती तास काम करतो याचा विचार करत नाही. अपने को सनरिच होने का है, अपने को कीर्ति गोल्ड होने का है, अपने को पिस्तौल दाल में कलंत्री ने इतना कमाया, हम कमाएंगे, मग देश में जाएंगे, विदेश में जाएंगे. आणि लोकांचा पैसा पाचशे सहाशे सातशे कोट रुपये जेव्हा सोयाबीनचं मिळत नाही तेव्हा लोक अस्वस्थ होतात. अहो, ही फार मोठी माणसं आहेत, ज्याच्यामध्ये हे पैसे बुडवू शकत नाहीत. हे जरी खरं असलं तरी शेतकरी मात्र हा प्रचंड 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 अडचणीत आहे. काही पतपेढ्याची जी कथा आणि व्यथा ऐकायला मिळते की चेअरमन आणि सेक्रेटरी काहीतरी चेक द्यायचे, पैसे घ्यायचे, मॅनेजरनंच काही कोट रुपये घेऊन तो गुल झाला आणि ते कागदोपत्री काहीच नाही. आणि तोच डायरेक्टर बोर्ड चेअरमन सेक्रेटरीवर, म्हणजे चेअरमन आणि अध्यक्षावर, से अध्यक्ष आणि सेक्रेटरीवर ॲलिगेशन करतो. मित्र हो, आपण आपली गुंतवणूक करत असताना, आपण व्यवसाय करत असताना आम्ही काही सल्लागार नाहीत, पण आम्हाला गप बसवत नाही, आम्ही जागा करतो. मध्यंतरी काही डॉक्टर्स मंडळी प्रचंड पैसा आला, जवळजवळ पन्नास कोट रुपये जागा वांद्याची घेऊन बांधलं आणि सगळ्यांनी करायचं ठरवलं, पण ती पन्नास कोटीची मालमत्ता धूळ खात पडू नये. म्हणजे जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान असं आम्ही नाही म्हणणार, कारण माझ्या नशिबात काय लिहिलंय, मी काय करणार आहे ते दैव जाणीले कोणी. आणि वक्त पिक्चर जर तुम्ही बघत असाल, वक्त के दिन और कैसा होता है वक्त, काय असती वेळ, समय आ गया बाका तो गधे को बोलना पडता है काकार. अहो मला अनुभव येत आहे, आम्ही कधी बाजारात गेलो, लाईफ मेंबर दहा हजार द्या, हे म्हणजे आम्ही तुमचा पेपर वाचतो, मतदान करतो, तुम्हीच आम्हाला पैसे द्या असं म्हणणारे एक महाभाग आम्हाला भेटले. आम्ही पेपर वाचल्याचे. म्हणजे वर्तमानपत्र खूप फायदेशीर आहे, फेसबुक यूट्यूब खूप फायद्याचं आहे. आणि मग अशी उदंड झाली लेकरं म्हणल्यासारखं इथंही झालेलं आहे. शाळा कॉलेज मध्यंतरी एक काळ होता D Ed B Ed D Ed B Ed B B A B B A B B A, घ्या जागा बाजा खोल्या, घ्या डोनेशन, लावा पोरं, चिटकवा नोकऱ्या, अशाही प्रकारचं झालं. मग गेल्या वर्षी पॉलिटेक्निक आणि इंजिनिअरिंगला बेकार दिवस आले, आता पॉलिटेक्निक आणि इंजिनिअरिंगला चांगले दिवस आले. ॲग्रिकल्चरला तेवढे वाईट दिवस आहेत, त्याच्यामध्ये गुंतवणूक. हे कशासाठी सांगतोय, तुम्ही म्हणताल राव हजारोचं घोटाळा काय आहे, तुम्ही काय सांगताय ॲग्रिकल्चर कॉलेज, अहो पैसा ब्लॉक झालाय, पैसा बाजारातला जवळजवळ लातूर बाजारपेठेतला हे न केन प्रकारेन काय जवळजवळ नाही नाही म्हटलं आठ नऊशे हजार कोटीपर्यंत हा आकडा जाऊ शकतो. आणि अशा एका परिस्थितीमध्ये मला वाटलं, काल मला जेव्हा व्हॉट्सअपवर मेसेज आले, काही मित्रांचे फोन आले, फलाण्या फलाण्या मल्टीस्टेटवर असं असं म्हणजे डेड बॉडी ठेवली जाणार आहे, पण मध्यंतरी ज्यांची मल्टीस्टेट आहे त्यांनी ते पैसे दिले, ती डेड बॉडी तिकडं गेली नाही. मित्र हो, वेळ कोणावरही येऊ नये आणि यावेळा कोणीही आक्रस्ताळपणा आताताईपणा करू नये. जे डॉक्टर्स आहेत ते हृदयरोग असतील, डोळ्याचे असतील, कानाचे असतील, घशाचे असतील, त्यांनीही डोकं ठिकाणावर ठेवून आम्हाला काय करायचं, आमच्या का बापाचा पैसा आहे का, पण जी डेड इन्व्हेस्टमेंट केलेली आहे ती लवकरात लवकर तुम्ही भाड्यानं द्या, अजून कुठं द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्युशन क्लासेस. अहो ट्युशन क्लासेस म्हणजे एवढं महाभयान प्रलयकारी वातावरण झालेलं आहे. पुरस्कारावर पुरस्कार, पुरस्कारावर पुरस्कार. आणि दोन पुरस् फक्त आपण जर बघितल्या तर मोटेगावकर क्लासेस, परत I I B classes आणि विद्या आराधना क्लासेस. या चव्हाण मर्डर झाला, कशामुळे झाला, काय झाला, तो गुलदस्त्यात आहे आणि लागूही शकत नाही, कारण कोण त्या बिचाऱ्या वर्ण समाजाच्या पोराची कोण दखल घेणार हो. इथं पैसेवाले एवढे अफाट लोक आहेत. आणि आज अनेक ट्युशन क्लासेस हे दिवाळखोरीत निघत आहेत. मध्येच एका राजकीय नेत्याला काय झालंय, मग काय करायचं, चला काढा शाळा. शरद पवार एका कार्यक्रमात म्हटले होते की शाळा काढा, डी एड काढा, बी एड काढा, आणि अशा प्रकारे ट्युशन. अहो चार पाच कोटीचा फटका बसला, पण ती अनेक उद्योग, अनेक बँका, शाळा अमकं तमकं असल्यामुळे ते झाकून गेलं. पण मी काय म्हणतोय, जरा बेतानं, जरा सबुरीनं, जरा दमानं. मी नाही म्हणणार आता वाजले की बारा, मला जाऊ द्या की घरी काय, पण अशा एका परिस्थितीमध्ये जे शाळेचं असेल, जे कॉलेजचं पेव फुटलंय, B B A, M B A, अहो टिकून आहेत ना आमचे एम आर पाटील डंक्याच्या चट गुणवत्तेवर टिकून आहेत. दयानंद कॉलेज, शाहू कॉलेज टिकून आहे. बाकी सगळं विचित्र चाललेलं आहे. दोन तीन अहो काही ट्युशन क्लासेसचं तर असं चाललंय, तुम्हाला किती पडतोय तिकडं, दीड कोटी दोन कोटी कमवताना, चला अडीच कोटी घ्या आमच्याकडे या. म्हणजे शाळेत ऐकलंय, मोठा मासा बारक्या माशाला खातो. मला आठवतंय काही मोठ्या मोठ्या उद्योगाचे अनेक विरोधी पक्षनेते, मुख्यमंत्री यांनी जेव्हा उद्योग टाकला, काय दंग, अत्यंत दंग भंग रंग करणारी मंडळी, काय एखाद्या मल्लाला लाजवेल अशा प्रकारचं जागा एम I D C मधल्या खरेदी करताना तिथं बेचाला पैसे बेभाव घ्यायचे, लोन घेताना तिथं बेभाव पैसे द्यायचे. आणि जेव्हा कुठल्याही कार्यक्रमाला एका हळकुंडात पिळं झाला, स्पॉन्सर बाय ढांग टांग टॉंग, काय अरे काय चाललंय ढांग टांग टॉंग. तर अशा एका परिस्थितीमध्ये लातूर मित्र हो, तुम्ही सोयाबीनचे शेतकरी असाल, तुम्ही व्यापारी असाल, खरेदीदार असाल, अवेअरनेस आणि हम कैसा बोलना, आम्ही कसं सांगावं, आम्ही बोलल्यावर वेगळंच वाटतंय. अहो सगळेच अदानी अंबानी होऊ शकत नाही. मी काल एक व्हिडिओ पाहिला सिंघानियाचा, तो सिंघानिया गाडी चालवतोय काय, आणि त्याला एका जणांनी म्हणले आमच्या हॉटेलचं मॅनेजर व्हा, ऐसे वैसे कैसे कैसे बन गए, कैसे कैसे ऐसे वैसे बन गए. आणि अशा एका परिस्थितीमध्ये W W W wine women आणि वेल्थच्या नादाला लागून अवाच्या सव्वा पैसे, चुकीचं नियोजन, लाईफस्टाईल, घरात जेवायचंच नाही, चलो किधर जाएंगे, वाड़ा में जाएंगे, उधर जाएंगे, कुछ तो खाएंगे और घुमेंगे. निश्चित पर्यटन असलं पाहिजे, मानसिक समाधान असलं पाहिजे, आनंद असला पाहिजे. पण ज्या पद्धतीनं गळे कापू, गळे कापू नाही, माणसाला उद्ध्वस्त करणाऱ्या परंपरा वाढत चाललेल्या आहेत. लोक एकमेकाला बघत नाहीत आणि प्रत्येक जण आता लातूरमध्ये मंगल कार्यालयाचं पेव फुटलंय, त्याची गुंतवणूक, त्यामध्ये केलेलं व्याज, हे सगळा विचार केला तर बरीच मंगल कार्यालय हे तीनशे पासष्ट दिवसात शंभर दिवस पन्नास दिवस सुद्धा धंदा मिळत नाही. आणि अशा एका परिस्थितीत लयच भारी गिरवलकरचं मंगल कार्यालय, लयच भारी ती बाबळगाव रोडचं हमने आप्पाचं मंगल कार्यालय, लयच भारी नऊ टक्के साहेबाचं मंगल कार्यालय. मित्र हो, गुंतवणूक करत असताना बाजारपेठेचा अभ्यास करा, नकारात्मकता न विचार करा असं मी म्हणणार नाही, पण अंथरूण बघून पाय पसरा असंही मी म्हणणार नाही. तुमची स्वप्न ही मोठी असावीत, पण ती अल्नाश्चर सारखी नसावीत. आता अल्नाश्चर किती लोकांना माहिती आहे मला माहीत नाही, पण मी आमच्या शाळेत धडा होता आम्हाला इंग्लिशमध्ये की एक जण असतो काच्याचे भांडे काय विकणारा मनुष्य असतो, तो म्हणतोय मी हजार रुपयाचा माल विकणार, दोन हजार करणार, दहा हजार करणार, लाख करणार, कोटी करणार काय, आणि मग राजा येणार, अब्जो रुपयाचा माझं दुकान होणार काचेच्या भांड्याचं, राजा येणार, मेरे बच्चे के साथ शादी करता क्या? आणि तो अल्नाश्चर म्हणतोय असा मी लात मारीन, आणि तो स्वप्नात असतो आणि त्याच्यासमोर ती काचचं काय म्हणतात ना वेगवेगळ्या वस्तूचं असतं आणि ते सगळं दुकान त्याचं उद्ध्वस्त होतंय. म्हणून तुम्ही निष्क्रिय राहू नका, तुम्ही स्वप्न बघा, तुम्ही नियोजन करा, तुम्ही अलर्ट राहा. आणि आजकालची अवस्था, उन दोस्तों से तो दुश्मन अच्छे, काय कि जेव्हा वो कत्ल भी करते हैं तो चर्चा नहीं होती, हम आह भी भरते हैं तो हो जाते हैं बदनाम. एखादा संपादक असेल तो जर गेला, अरे आम्हाला एक वीस पंचवीस लाख द्या, तुम्हाला क्या सही है, लेवा देते नाही, काय को देना. आता कसं वाटतंय, कसं कुचणं चालू आहे. आम्ही आनंद घेत नाहीत, आम्ही आसुरी आनंद घेत नाहीत. आमच्या नशिबात काय लिहिलंय हे आज नाही, जेव्हा आमचं राम नाम सत है सत बोल्या गत है तेव्हाच कळणार आहे. पण परमेश्वरावर श्रद्धा ठेवा, नामस्मरण करा, कुठल्याही गोष्टीची साधना आराधना करा, जास्त पैशाच्या नादाला लागू नका. ती गोष्ट किद्दा सांगावी, राजा म्हणतोय एका माणसाला, तू जेवढं फिरशील तेवढी जमीन तुझ्या नावानं. आणि तो बघतोय तर काय की शेवटी सूर्य मावळायच्या वेळेस त्याला उलट्या रक्ताच्या होतात आणि मरतात. म्हणून निष्क्रिय होऊ नका, काम करा. पार्टनरशिप असावी का नसावी, पण ज्या पद्धतीनं काही सोयाबीनचे उद्योग, काही तूरडाळीचे उद्योग, काही वेगवेगळे उद्योग, काही पतपेढ्या, काही मल्टीस्टेट, काही गगनभरारी घेणारे माल आणि पाणी वापरून असेही लोक आहेत. कोणी नाही सैकड़ों दर्दमंद मिलते हैं, काम के चंद लोग मिलते हैं, सब कभी आता है समा, सबके दरवाजे बंद मिलते हैं. वही एक दरवाजा है अल्लाह ताला का, गॉड का, भगवान का, राम का, वही दरवाजा परमानंट खुला रहता है. म्हणून शांत राहा, संयमानं पण जागरूक राहा. आम्हाला कुठल्या पतपिढीचं व्हॅल्यू कमी करायची नाही, पण त्या पतपिढीच्या चेअरमन डायरेक्टरनीही अलर्ट राहणं गरजेचं आहे. बँकेलाही काही वाईट म्हणायचं नाही, त्यांनीही जागरूक राहणं गरजेचं आहे. कुणी बी उठलं की बँक काढायची म्हणजे अरे कशामुळं? मग बँक चालवायला द्यायची. कशी चालवायला द्यायची? शाळा काढायची, शाळा चालवायला द्यायची. बँक काढायची, बँक चालवायला द्यायची. लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण कोरडे पाषाण. याचा अर्थ अदानी अंबानीसारखे तुमचेही अनेक उद्योग असावेत. काय ज्या पद्धतीनं सनरिच आज पाण्याचं महाराष्ट्रभर नाव आहे, कीर्ती हा देशात उद्योग आहे, त्यांनी आता पाण्याकडे बी लक्ष दिलेलं आहे. तर अशा एका परिस्थितीमध्ये मित्र हो की ज्या पद्धतीनं ट्युशन क्लासेस असतील, दवाखान्याच्या इमारती असतील, कंपाऊंडर शाने ना सिस्टर शाने, उगा कुठून तरी पकडून आणायचं आणि बसवायचं, नीट बोलत नाही. काही हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टरच्या हॉस्पिटलमध्ये जायचा योग आला तर म्हणजे डॉक्टर साहेब जरा मूडमध्ये आहेत म्हणले, आणि कंपाऊंडर तर एवढे तैट बोलतात की बोलायचंच भाग नाही. आणि अशा एका परिस्थितीमध्ये मित्र हो सावधान, बचत करताना अलर्ट राहा. काय हात में की मेरी तवे पे की तेरी हे भूमिका ठेवा. साखर कारखाने, साखर कारखाने, साखर कारखाने, वर्तमानपत्र, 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 मंगल कार्यालय, मंगल कार्यालय, मंगल कार्यालय, शाळा, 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 कॉलेज, कॉलेज, कॉलेज. कंबरडं मुक्त नवीन शैक्षणिक धोरणामुळे तर अनेकांचं झोपा उडाल्या काय. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आपण अ ला ब ला क ला फसवू शकतो. तुम्ही म्हणाल तुम्ही कुठं व्यवहाराला प्रॉम्प्ट आहे. एक सांगतो, वाजवून सांगतो, कुणाचाही एकही रुपया Marathwada Neta आणि बद्दल बुडवणार नाही. कदाचित आजचं उद्या होईल. काही गोष्टी ह्या अडचणी असतात, पण या भ्रष्ट क्रूर पांढऱ्याचं काळं काळ्याचं पांढरं करणारे मस्तवाल अधिकारी, त्यांना तो विषय वेगळा आहे, त्याचंही मी बोलू शकतो. पण ज्या पद्धतीनं काम न करता बिलं खाणे, काल काम केलं आज सडक निघून गेली, अशाही प्रकारचे झाले. अहो पस्तीस टक्के वाटप कालचंच मी माझं फेसबुक लाईव्हमध्ये आमच्या एका मुलाखतीमध्ये घेतलं, पस्तीस टक्के वाटप. अरे त्या गुत्तेदाराला वीस टक्के राहतील, पस्तीस आणि वीस किती झाले?
पंचावन्न पंचेचाळीस टक्क्यात काम करायचं का? बँकेचं व्याज कुठून भरायचं? म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करून येणाऱ्या काळात सावध राहा, जागते राहा आणि विचार करा. आज लातूर बाजारपेठेमध्ये लोक फार मोठ्या प्रमाणात अस्वस्थ आहेत. एक दोन जाहिराती ज्या वर्तमानपत्रामध्ये आल्या त्यामुळं काही जण अस्वस्थ आहेत, काही जण मल्टीस्टेटच्या हवेनं, चर्चेनं, आता कोणती मल्टीस्टेट सांगू योग्य वेळा ते सुद्धा, पण आम्हालाही म्हणायचं आहे की मल्टीस्टेटवाल्यांनी एकदा एक मोठ्या प्रमाणात लोकांना धीर द्यावा. खरोखर वास्तव काय आहे, तुमच्याकडे किती कोटीची प्रॉपर्टी आहे आणि लोकांचं देणं किती आहे, मग लातूरमध्ये किती आहे टोटल, त्या मल्टीस्टेटची काय अवस्था आहे, कारण त्याच्या म मल्टीस्टेटमुळं अनेकाच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. म्हणून डिपॉझिट करत असताना योग्य ठिकाणी डिपॉझिट करा, गुंतवणूक योग्य ठिकाणी करा. शेअर बाजार गडगडला, शेअर बाजार उसंडी मारली, हे असं घडू शकतंय. पण मित्र हो, बा अदब बा मुलहिजा होशियार, लातूर बाजारपेठेमध्ये सावकारी करत असताना मर्यादा आहेत. मल्टीस्टेट कंपन्या ह्या महाभयानक आहेत आणि अशा एका परिस्थितीमध्ये फायनान्स, लोक म्हणतात फायनान्स ठेके देतो, मरतात, काही करतात. आणि आता कसं झालं आहे, सावकारीचा कायदा फार डेंजर झालेला आहे. त्यामुळे एक चिठ्ठी लिहिली, मरतो म्हणलं की मेला की संपलं. आणि अशा एका परिस्थितीमध्ये एक वर्तमानपत्रानं लोकाला जागरूक करावं, लोकाला दिशा द्यावी आणि अति अति नेकेड न बोलता कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त होत असताना मला आज डॉक्टर निरगुडेंची आठवण होते. बद्दरजी, तुम्ही एखाद्या आजीबरोबर मैत्री करा, कारण माय नाही बाप नाही, मुलगा बायको हे असतात, सगळ्याला भाऊ असतात, सगळे असतात, पण प्रेमानं जेवलास का रे रमेश, मला ते आजही डॉक्टर निरगुडेंचं वाक्य आठवतंय. मित्र हो, प्यार बाटते चलो, काय जात पात धर्म न बघता आपण हे बाकी फालताळ गोष्टी मी बोलणार नाही, लिव्ह इन रिलेशन अमकं तमकं वगैरे वगैरे, पण आज करोनापेक्षा भयानक म्हणजे अर्थकारण जर मोडलं तर आपण ऐकतो एक काळ होता की निजाम म्हणजे पैसेवाला होता ना, आज निजामाचे म्हणजे काय पंतू मंटू संटू त्यांनी कटोरी घेऊन मागत फिरतात. आमचे काही मित्र आहेत, आमचे काही ओळखीचे आहेत, देशात आहेत, लातूरात आहेत, मुंबईत आहेत. चल रहा है उनकी गाडी, चल रही गाडी, उड रही धूळ. मग चला शाळा काढा, कॉलेज काढा, गुत्तेदारी करा, हे करा, पण एक जेव्हा देवाचा जोडा बसतोय ना बेमाय ठरनिहाळा करतोय. म्हणून मला अनेकाला अनेक पद्धतीनं सांगायचं होतं, तो मी सांगण्याचा प्रयत्न केला. काही जण म्हणतात बद्दलला काय नेमकं बोलायचं हेच कळत नाही. विचार करा, समजून घ्या, नक्की कळेल. पण आज लातूर बाजारपेठ फार मोठ्या प्रमाणात डामाडोल अस्वस्थ आहे आणि बाजाराचे एक हजार कोट जवळजवळ पैसा हा ब्लॉक होणं हे प परवडत नाही. कारण एम कॉमचा विद्यार्थी असल्यामुळं पैसा हा सतत फिरत राहिला पाहिजे, फिरत राहिला पाहिजे, त्यावर वाज व्याज मिळालं पाहिजे, ते परतफेड झाली पाहिजे. अशा एका परिस्थितीत थोडा गुंता वाटला, थोडा मेडिकलचा विषय, थोडा पतपेढीचा विषय, थोडा वेगवेगळ्या उद्योगाचा विषय, मग वर्तमानपत्र, शाळा, कॉलेज, मग त्याचबरोबर आपले जे वेगवेगळ्या मल्टीस्टेट काय, कारण त्याला कंट्रोल कोणाचं नसतंय म्हणतात, या सगळ्या गोष्टीचा विचार करून यातील जाणकार सी ए लोकांनी, जाणकार व्यापारी लोकांनी, जाणकार तज्ज्ञ लोकांनी ऐकतील ऐकतील नाही ऐकतील जागं करायचं काम करावं, एवढंच बोलतो. मी हे फेसबुकवर बोललो आहे, यूट्यूबवर थोड्याच वेळात अपलोड होईल. कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा. काही चुकीचं वाटत असेल तर कॉमेंट करा. धन्यवाद, नमस्कार.